Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र शासन वन विभागात रिक्त पदांची भरती झालेली आहे सुरू. वेतन 21,000 ते 60,000पर्यंत असणार आहे. पदनाम बघा, डेटा एंट्री ऑपरेटर, मदतनीस आणि सहाय्यक. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. कार्यकारी संचालक, पेंच व्याघ्र प्रकल्प संवर्धन प्रतिष्ठान, नागपूर यांचे कार्यालय. पेंच व्याघ्र प्रकल्प हा नागपूरमध्ये आहे. बघा, कंत्राटी पद्धतीवर मुलाखतीची दिनांक दिलेली आहे. पदभरती होत आहे. बघा, नागपूरमध्ये पदभरती होणार आहे कंत्राटी पद्धतीवर आणि वृत्तपत्रांमध्ये ही जाहिरात आलेली आहे 5 डिसेंबर रोजी. आणि तुम्ही बघू शकता, मुलाखतीची वेळ व तारीख प्रकाशित करण्याकरिता यासोबत पाठविण्यात येत आहे. तरीसुद्धा बघा, इथे ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. इथे वेळापत्रक दिलेलं आहे. बघा, जाहिरात दिलेले पदसंख्या, पदांची पदसंख्या आहे, मानधन आहे आणि मुलाखतीचे वेळापत्रक आहे. पदाचे नाव बघा, वेटरनरी ऑफिसर, पशुवैद्यकीय अधिकारी, एक पद रिक्त आहे. मानधन बघा 60,000 प्लस TA 10,000. GIS expert एक एकूण पद आहे, 30,000 रुपये मानधन असणार आहे. डाटा ॲनालिस्ट एक पद आहे, 25,000 रुपये एकूण मानधन असणार आहे. GRF कनिष्ठ संशोधन सहाय्यक 2 असणार आहेत आणि 25,000 रुपये मानधन असणार आहे. सिनियर डाटा एंट्री ऑपरेटर एक एकूण पद आहे आणि 21,000 रुपये मानधन असणार आहे. बायोलॉजिस्ट 2 एकूण पद आहे, 35,000 रुपये प्लस TA 5,000 देणार आहे. सोलर टेक्निशियन, सौर ऊर्जा तांत्रिक एक एकूण पद आहे आणि 20,000 रुपये मानधन असणार आहे. इको टुरिझम कॉर्डिनेटर, निसर्गानुभव प्रकल्पाकरिता एक एकूण पद रिक्त आहे, 25,000 प्लस TA 5,000. Water project helper, जल प्रकल्प मदतनीस एक एकूण पद आहे आणि 13,000 रुपये मानधन असणार आहे. बघा, वैयक्तिक मुलाखतीसाठी येणाऱ्या उमेदवारांनी कोणताही भत्ता म्हणजे तुम्हाला TA DA लागू राहणार नाही. तुम्ही तुमच्या खर्चाने जायचं आहे. कशासाठी? मुलाखतीसाठी. त्यानंतर प्रत्यक्ष मुलाखत करिता येताना तुमचा पूर्ण रेझ्युम, ॲप्लिकेशन तसेच वरील प्रमाणे दर्शवलेल्या शैक्षणिक व अतिरिक्त पात्रताबाबतचे तुम्ही दस्तावेज घेऊन यायचे आहे. तुमचे प्रमाणपत्र, ओरिजिनल सर्टिफिकेट घेऊन जायचे आहे आणि झेरॉक्ससुद्धा घेऊन जायचे आहे. बघा, इथे पदाचे नाव दिलं आहे आणि प्रत्यक्ष मुलाखतीचे ठिकाण दिलेलं आहे. तर veterinary officer, GIS expert, data analyst, कनिष्ठ संशोधक सहाय्यक, senior data entry operator, biologist, solar technician, eco tourism coordinator, water project helper सगळ्यांना ठिकाण दिलं आहे हरिसिंग वन सभागृह, सेमिनरी हिल्स, नागपूर. दिनांक 13 डिसेंबर 2024 हा वार शुक्रवार असणार आहे. आणि प्रत्येकाची मुलाखतीची वेळ बघा वेगळी वेगळी आहे. 10:30 ते 11, 11 ते 11:30, 11:30 ते 12, 12 ते 12:30, 12:30 ते 1, त्यानंतर लंच ब्रेक असेल. नंतर जीवशास्त्रज्ञासाठी 2 ते 2:30, त्यानंतर सोलर टेक्निशियनसाठी 2:30 ते 3, निसर्गानुभव प्रकल्पाकरिता म्हणजे इकोटुरिझम कॉर्डिनेटर 3:30 ते 4 आणि वॉटर प्रोजेक्ट हेल्पर 4 ते 4:30 अशी तुमची मुलाखतीची वेळ असणार आहे. पदाचे नाव आणि इथे मुख्यालय दिलं आहे बघा. वेटरनरी ऑफिसर, पशुवैद्यकीय अधिकारी, एक पद रिक्त आहे, 30,000 सॉरी 60,000 आणि 10,000. सिल्लारी पेज व्याघ्र प्रकल्प मुख्यालय. आवश्यक शैक्षणिक अर्हता इथे दिलेली आहे. स्नातकोत्तरमध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठातून 60% गुणांसह पदव्युत्तर पदवी, वनजीवन विषयासह पदव्युत्तर पदवी, MVSCला प्राधान्य देण्यात येईल. बघा, अतिरिक्त पात्रतासुद्धा इथे दिलेली आहे. तशी तुम्ही प्रत्येक पोस्टसाठी वाचू शकता. इथे टीप दिलेली आहे, तुम्हाला ती वाचणे आवश्यक आहे. त्यानंतर जे जे पण Candidates इथे एलिजिबल आहेत त्यांनी इंटरव्ह्यूला जाण्याकरिता काहीही हरकत नाही. अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.